भिरडाई भिरडाणे ग्रुप ग्रामपंचायत सरपंचपदी सौ गायत्री अनिल पाटील यांची बिनविरोध निवड. याबाबत वृत्त असे की धुळे तालुक्यातील भिरडाई भिरडाणे ग्रुप ग्रामपंचायत असून या ग्रुप ग्रामपंचायतच्या सरपंच पदाची निवडणूक प्रक्रिया आज जिल्हाधिकारी जितेंद्र पापडकर यांच्या आदेशान्वये धुळे तहसील कार्यालय यांना आदेशित करण्यात आले. सदर ग्रामपंचायत सरपंच पदाची निवडणूक घेण्याचे आदेशित केले होते. त्यानुसार आज दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते दोन दरम्यान सदर निवडणूक प्रक्रिया पार पडली. तर यावेळेस मंडळ अधिकारी लामगे हे आदेशी अधिकारी म्हणून होते, तर त्यांना ग्रामसेवक रोहिणी पाटील, तलाठी क्षीरसागर यांचे सहकार्य लाभले. तर या निवडणूक प्रक्रियेत गटनेते राजू पाटील यांच्या मार्गदर्शनात सदर ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. तर यावेळेस माजी सरपंच रेखा राजेश पाटील, ग्रामपंचायत सदस्य साधना पाटील, अनिल अहिरे, नबाबाई पाटील, मोहन पाटील, संभाजी पाटील, रवींद्र माडी, संदीप माडी आदी सर्व ग्रामपंचायत सदस्य, त्याचबरोबर गावातील प्रतिष्ठित व्यक्ती रवी मोरे, पंडित पाटील, प्रल्हाद पाटील, राजेंद्र पाटील, धुडकू संतोष पाटील आदी सर्वच ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते. तर येत्या काळात गावाच्या विकासासाठी आम्ही नियमित कार्यतत्पर राहू असा विश्वास या ठिकाणी गटनेते राजेश पाटील यांनी वृत्तवाहिनीशी बोलताना माहिती दिली.
भिरडाई आमच्या ती ग्रुप ग्रामपंचायत भिरडाई भिरडाणे ग्रामपंचायत बॉडीमध्ये आमचे सातपैकी पाच मेंबर निवडून आले होते. गेल्या साडेतीन वर्षाची ग्रामपंचायत निवडणूक झाली. आमच्या ठरल्याप्रमाणे अगोदर साडेतीन वर्षे रेखा रेखा ती बाई नाव रेखा राजेश पाटील यांनी साडेतीन वर्षे सरपंच पद भूषवले. ठरल्याप्रमाणे त्यांच्यामुळे त्यांनी राजीनामा दिला. आज दिनांक तीन दहा दोन हजार चोवीस रोजी आमच्या ग्रामपंचायत इलेक्शन कार्यक्रम जाहीर झाला. ठरल्याप्रमाणे ग्रामपंचायत सरपंच पदासाठी एकमेव गायत्री अनिल पाटील यांचा अर्ज दाखल झाला. मुदतीत कोणाचाही अर्ज दाखल झालेला नाही. त्याप्रमाणे ठरल्याप्रमाणे सर्व खेडेमेडीच्या वातावरणात गायत्री अनिल पाटील यांच्या ग्रामपंचायत सरपंचपदी बिनविरोध निवड झाली. आनंदाच्या वातावरणात निवडणूक अधिकारी म्हणून मंडळाधिकारी थोरात, तलाठी आप्पा मोरे, तलाठी आप्पा क्षीरसागर साहेब, सागर पाटील कोतवाल यांनी व्यवस्थितपणे काम पाहिले. सर्वांनी सहकार्याने खेळव्याच्या वातावरणात ग्रामपंचायत सरपंचपदी गायत्री अनिल पाटील यांची बिनविरोध निवड झाली.
आज मौजे भिरडाणे भिरडाई येथे ग्रामपंचायतची निवडणूक एकमताने बिनविरोध झाली. आमच्या सर्वांच्या पॅनल दोन हजार एकवीसला बिनविरोध निवडून आलं होतं आणि ठरल्याप्रमाणे पहिल्या सरपंचाचा कार्यकाळ संपला आणि त्यानंतर आम्ही ठरल्याप्रमाणे आजच्या नवीन सरपंचपदी गायत्री अनिल पाटील यांची सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ यांच्या आशीर्वादाने आज त्यांची बिनविरोध निवड करण्यात आलेली आहे आणि असंच त्यांनी कामकाज पुढे चालू ठेवावं. आमच्या ग्रामस्थांकडून व गटनेते राजेश पाटील यांच्याकडून त्यांच्या भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.